नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ काही पुरुषांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत स्त्रीला जर एखादा पुरुष आवडू लागला तर ती त्या पुरुषासोबत कोणते कोणते इशारे करते किंवा कोणत्या गोष्टी त्याच्यासमोर करत असते. तर मित्रांनो, तेच आपण आज या व्हिडिओतून जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला आपण वेळ न लावता सुरुवातच करूया. मित्रांनो, ती तुमची काळजी करेल, तुम्हाला जे हवं ते खायला करून देईल, तुमच्या आवडीनिवडींचा विचार करेल. मित्रांनो, ती तुमच्या आईपेक्षा जास्त तुमच्यावर प्रेम करेल. नंबर 2, तुमच्यासाठी कधीही काही पण करायला ती तयार असते. वेळ आली तर मित्रांनो काहीही करायला मागे पुढे पण पाहत नाही. वाईट वाटेल असं एकही काम ती करणार नाही. तुमच्यासाठी प्रत्येक हद्दपार ती करू शकते. प्रेमात एवढी ताकद असते. मित्रांनो, जेव्हा ती स्त्री तुमच्याकडे अट्रॅक्ट होते तेव्हा ती तुम्ही तिच्यासोबत कितीही वाईट वागला तरी ती तुम्हाला माफ करेल, कितीही त्रास दिला तरी सहन करेल. जरी तुम्ही एखाद्या वेळी दुसरीकडे जरी गेला तरी तिला माहीत झालं तरी ती तुम्हाला माफ करेल. मित्रांनो, जेव्हा हा क्रश एवढा मनापासून स्त्रियांचा तुमच्यावर असतो तेव्हा या गोष्टी नक्कीच घडतात. जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावर प्रेम करत असेल आणि तुमच्या जवळ येण्याचं स्वप्न पाहत असेल तर तुम्हाला पाहून ओठ दाताखाली दाबते. मित्रांनो, नाही तर मानेवरून हात फिरवत असेल तर स्त्रियांनी मानेला हात लावला असता एक लज्जा उत्पन्न होते. पुरुषाला पाहून एखादी स्त्री असं करणं म्हणजे ती स्त्री तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते किंवा तुमच्याविषयी काहीतरी ती फील नक्कीच करते. मित्रांनो, आता पुढचं म्हणजे स्त्री पुरुषाजवळ येऊ इच्छित असेल तर ती त्याच्या प्रेमाच्या भावनेने पुरुषाला टच करण्याचा प्रयत्न करेल, ज्यामुळे पुरुषाला तिच्याबद्दल आकर्षण वाटेल. स्त्रीचं या प्रकारे पुरुषाजवळ येणं म्हणजे तिला तो पुरुष आवडतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.